आमच्या नानाच काय प्रॉब्लेम आहे?
नानांचा काय बीपी थोडासा जागेवर राहत नाही.
चाळीसच आहे.
हा.
बीपी म्हणजे ते घेणं नाही चिडत आहेत.
ते हा सगळ्यां सगळ्या सगळ्यांची तक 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 करायची, ऐकायचं नाही कोणाचं, आपलंच म्हणणं खरं करायचं.
नाही नाही, ते क- कवा बघा.
हा.
आता बघू, आता वावर घेतलंय ना आणखी पुढं झाला तिकडे कमी
<laughs>
नको नको दगड उचलायचं म्हणलं तरी दगड उचले आहेत.
झाला.
मग आता आपल्या पाठीला टा- टाके पडलेले आहेत, काय गरज आहे का?
हम्म.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता भरपूर पाऊस झालेला आहे, पाठीमागे दिसल. तर मी आलेलो आहे, आमचे नाना श्रीगोंद्यात आलेत आणि आत्तापर्यंत फक्त पाच मिनटं लेट झालं किंवा दोन मिनटं लेट झालं तरी नानाचे इतके फोन येऊन गेलेत, आलाच पाहिजे इथं. ते हॉस्पिटल आहे, तर इथं एक पेशंट आणलेलं आहे आमच्या नानांनी. नाना आलेत का स्वतः कोणाला आणलंय ते मला बघायचंय. इतके फोन यायचं कारण काय आहे? साई मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे ढवळे डॉक्टरांचं. हे आमचं फॅमिली डॉक्टर इथं. काही झालं तर इथं येतो आम्ही बऱ्यापैकी. हे श्रीगोंद्यात आहे. इतके फोन करतात का?
हा का?
इतके फोन करतात? कुठं आहे? भेटलो असतो आपण बाहेर. नाना हो,
ते त्याचं एक प्रमाण असतं कोणत्याही गोष्टीचं.
कशाचं परमान असतं? बसल्या जागा काय आहे? मी किती वेलो किती वेलो मी म्हणलं काय झालंय?
हे बसायला जागाच नाही किती.
तीन तीन फोन केले तुम्हाला.
निघायची तयारी ना आमची.
काय नाही, आम्ही चाललो होतो.
कोणा तुमचंच आहे का?
हा, मीच आजारी.
काय तुम्हाला एक डॉक्टर होते, काय झालंय? काय झालंय?
काय नाही, किरकोळ आहे थोडंसं.
ही काय झालंय माहिती का?
हां.
पावसानं उन्हाळ्याच्या मध्येच ऋतू सापडला येऊ दुखण्याचा.
थोडा सर्दी खोकला आहे.
तेच आहे ना? भिजले होते तुम्ही कधी? कशात?
पावसात.
कुठं? काल
शिमल्यात भिजलो होतो.
शिमल्याला जमाना झाला. काय काय झालं खरं सांगा ना.
नाही, खरंच दुखतंय, म्हणजे हात दुखतोय, छाती दुखते थोडीशी.
हां, तुम्हाला नाही काय? तुम्ही असंच आहेत ना,
पाय दुखत तुमचा पायावर पाय देऊन टाकू.
म्हणून वर घातलंय. हा
पाया पाय देऊ.
पाय इथं नाही जागा ना ती.
असंच दे, असंच दे.
नको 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 म्हणा,
चला.
ऐकत जा.
नको. चला तुम्हाला वडापाव फिडापाव खायचं असलं बंद आहे ना सगळं.
नाही नाही, काहीच नको.
काय खायचं मग? ज्यूस तर पिऊ शकत नाही आता.
काहीच नको.
काय चहा देऊ शकतो भाऊ.
चहा सुद्धा नको.
चला म्हणा, चेष्टा नाही करीत.
जरा सांग जाऊन दे मला.
नको नको, तुम्ही प्या, मी चहा पितो, चला.
मी घेईन ना. हां, जरा थोडा.
जिरा अहो चहा, गुळात चहा प्यायचा आहे, हेल्दी चहा प्यायचा आहे.
चल चल घेऊ.
हे बघा, मी ज्यांना दाखवलं, जे बिल्डिंग दाखवली ना तुम्हाला, हे ढवळे डॉक्टर आहे स्वतः. हे आमचे फॅमिली डॉक्टर आहेत. नाना काय लगेच हां तेच सांगितलं ना, मग त्यांचंच नाव सांगितलं.
ते डॉक्टर फॅमिली आमची.
त्यांचं आधी हॉस्पिटल होतं संजय सायकल शेजारी. आता ही आता बाहेरून जी बिल्डिंग दाखवली ते आता एक नवीन जागा आहे त्यांची, तिथं हॉस्पिटल चालू आहे. जे कोणी पहिले येत असतील, कन्फ्यूज होतात ना बरेचसे, अजून सगळ्यांना माहिती नाही माहिती.
माहीत नाही.
मग आता नानाच किती कस्टमरला घेऊन येतात?
कमीत कमी एक महिन्यात सात ते आठ पेशंट कंटिन्यू नवीन असतात त्यांचे.
असतात. हा, टाकीतले बोडखे आबांनी जे सुरू केलेत, पप पप्पू पप्पूचा पप्पूचा एक डायरेक्ट कॉन्टॅक्ट आहे डॉक्टरांशी असं.
हा, एक नंबरला ते.
अन्सार एक आहे तुमचा अन्सार.
हा, अन्सार ना. हा, म्हणजे गावातले जे ठराविक माणसं आहे, कमीत कमी दहा दहा एकाने दहा दहा फॅमिली घेऊन आले
हा.
हा,
तर इथं येतात. हे चांगली सेवा आहे, तुम्ही येत जा.
सगळी जे लागणार सुविधा इथं आहे म्हणून इथे यायचं.
हा, लेडीजसाठी पण यांच्या मिसेस आहेत, त्या स्वतः डॉक्टर आहेत.
हो,
म्हणजे समजा काही कन्फ्युजन असेल तर त्यांना विचारू शकता तुम्ही. येत चला. आमच्या नानाच काय प्रॉब्लेम आहे?
नानांचा काय बीपी थोडासा जागेवर राहत नाही.
चाळीसच आहे.
हा.
बीपी म्हणजे ते घेणं नाही जरा चिडत आहेत.
ते हा सगळ्यां सगळ्या सगळ्यांची तक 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 करायची, ऐकायचं नाही कोणाचं, आपलंच म्हणणं खरं करायचं.
नाही नाही, ते कवा बघा.
हा.
नाही, आता बघू, आता वावर घेतलंय ना आणखी पुढं झाला तिकडे कमी
<laughs>
नको नको दगड उचलायचं म्हणलं तरी दगड उचली देत.
झाला.
मग आता आपल्या पाठीला टा- टाके पडलेले आहेत, काय गरज आहे का?
हम्म.
हो का, ह्यो सुद्धा ह्यो सुद्धा आमचा पाहुणाचे बरं का.
ए दीपक, दीपकला बोल.
मग हे सुद्धा येतो, म्हणजे यांनी पण दहा पाच माणसं घेऊन आले असते ना.
ए दीपक,
मग चालेल ना ना येऊ का डॉक्टर आम्ही आता?
हा.
Thank you.